2025च्या अखेरीस म्हणजेच नोव्हेंबर महिन्यापासूनच शनी महाराजांची विशेष दृष्टी काही राशींवर पडणार आहे, ज्यामुळे त्यांच्या करिअरला गोल्डन म्हणजे सुवर्ण झळाळी मिळू शकते. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी आणि कोणत्या राशींना सावध राहायचं आहे, त्यांनी काय करावं, चला या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. आपल्या आयुष्यात करिअर ही किती महत्त्वाची गोष्ट आहे हे आपल्याला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र आपल्या करिअरवर मोठा प्रभाव टाकतात आणि त्यातही shanidev. shani म्हणजे फक्त साडेसाती, अडथळे, दुःख असं अनेकांना वाटतं, पण खरं तर shanidev हे न्यायाचे आणि कर्माचे फळ देणारे देवता आहेत. त्यांची कृपादृष्टी एकदा झाली की माणसाचं नशीब सोन्यासारखं चमकून उठतं. shanidev हे आपल्याला शिस्त, संयम, कठोर परिश्रम शिकवतात. ते आपल्याला जीवनात अनुभवातून शहाणं करतात. जी लोकं प्रामाणिकपणे, कठोरपणे काम करतात, इतरांशी न्याय करतात, त्यांची shanidev नेहमी पाठराखण करतात. खरं सांगायचं तर shanidev हे एक कठोर गुरु आहेत, जे आपल्याला योग्य मार्गावर आणतात आणि शेवटी यशस्वी करतातच. होय, करिअरवर शनीचा प्रभाव एक नव्या दृष्टिकोनातून जाणून घेऊया. करिअरच्या बाबतीत शनीचा प्रभाव हा खूप महत्त्वाचा असतो. शनीच्या शुभ प्रभावाने व्यक्तीला कामात स्थिरता मिळते, कठोर परिश्रमाचं फळ मिळतं, समाजात मान सन्मान मिळतो आणि दीर्घकाळ टिकणारं यश प्राप्त होतं. shanidev ज्यांच्यावर प्रसन्न होतात ती लोकं आयुष्यात मोठे निर्णय घेण्यास सक्षम होतात आणि त्यांच्या करिअरमध्ये हळूहळू पण निश्चितपणे प्रगती होते. अनेकदा साडेसातीच्या काळातही जर तुम्ही प्रामाणिक असाल तर shanidev तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि यश मिळवून देतात. नोव्हेंबर 2025मध्ये शनीचे विशिष्ट गोचर काही राशींसाठी करिअरमध्ये विशेष संधी घेऊन येणार आहेत. आता 2025मध्ये कोणत्या राशींना शनीच्या कृपेनं करिअरमध्ये सुवर्ण संधी मिळू शकतात? तर सर्वात पहिली भाग्यवान रास आहे वृषभ रास. शनीच्या मार्गी चालीने वृषभ राशीच्या मान सन्मानात वाढ झालेली दिसेल. त्याचबरोबर तुमची रखडलेली कामं लवकरात लवकर मार्गी लागतील. तुमचा दृष्टिकोन पूर्वीपेक्षा चांगला राहील. तसेच या काळात तुमचे नवीन मित्र बनतील. समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींशी तुमची ओळख होईल. व्यवसायाचा विस्तार वाढेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना हा करिअरच्या दृष्टीनं खूप शुभ राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं योग्य फळ नक्कीच मिळेल. पदोन्नती असेल, पगारवाढ होईल किंवा नवीन चांगल्या नोकरीची संधी तुम्हाला मिळणार आहे. व्यवसायात असाल तर नवीन करार किंवा मोठे प्रकल्प तुमच्या हाती येऊ शकतात. शनीची दृष्टी तुम्हाला योग्य दिशा देईल आणि घेतलेले निर्णय सुद्धा यशस्वी होऊ शकतात. दुसरी भाग्यवान रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी शनीच्या मार्गी चालीचा सकारात्मक परिणाम होणार आहे आणि तो दिसणार आहे.
समाजातील काही उच्च अधिकाऱ्यांशी तुमच्या भेटीगाठी होतील. जर तुम्हाला नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर तुमच्यासाठी हा काळ फार शुभ असणार आहे. मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेलच. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप सकारात्मक आहे. तुमच्या कार्यक्षेत्रात तुमची प्रतिभा आणि कौशल्य दिसून येणार आहे. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे, ज्या तुम्हाला करिअरमध्ये पुढे घेऊन जातील. परदेशात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनाही यश मिळू शकतं. त्यानंतर मकर रास. मकर राशीचे स्वामी स्वतः shani dev आहेत, त्यामुळे या राशीला शनीची विशेष कृपा नेहमीच मिळते. नोव्हेंबर महिन्यात तुमच्या करिअरमध्ये स्थिरता येईल आणि तुम्ही घेतलेले महत्त्वाचे निर्णय योग्य ठरतील. नवीन उद्योगांमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी किंवा व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या कामातून समाधान मिळेल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. मकर राशीसाठी शनीची मार्गी चाल ही लाभदायक ठरणार आहे. तुमच्यासाठी हा काळ चांगलाच असेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना लवकरच प्रमोशन मिळण्याची शक्यताही आहे. त्यानंतरची भाग्यवान रास आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी सुद्धा नोव्हेंबर महिना हा चांगला ठरू शकतो. विशेषतः जी लोक संशोधन, अध्यापन किंवा समाजसेवा क्षेत्रात आहेत त्यांना विशेष यश मिळू शकतं. तुमच्या कामाला एक वेगळीच ओळख मिळेल आणि समाजात तुमचा मान वाढेल. तुमच्या कल्पनांना योग्य व्यासपीठ सुद्धा मिळेल. त्यानंतरची कर्क रास. शनीच्या मार्गी चालीमुळे कर्क राशीसाठी हा काळ फार चांगला असणार आहे. समाजात परिवर्तन घडवून आणण्यात कर्क राशीच्या लोकांना हातभार लाभेल. नशिबाची साथ तुमच्या बरोबर असणार आहे. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. बुद्धीचा चांगला विकास होणार आहे. त्याचबरोबर मित्रांच्या सहकार्याने तुमची कामं पूर्ण करता येऊ शकतील. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी शनीची मार्गी चाल ही शुभ ठरणार आहे. या काळात तुमच्या जीवनात काही सकारात्मक बदल घडतील. पार्टनर बरोबर तुमचा व्यवहार चांगला असेल, तसेच नशिबाची साथ तुमच्याबरोबर असल्याकारणानं तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमचा आत्मविश्वास देखील नक्कीच वाढेल. आता shani dev हे परीक्षा घेणारेही आहेत, त्यामुळे काही राशींना नोव्हेंबर महिन्यात करिअरमध्ये काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, पण घाबरून जाऊ नका. shani dev नेहमीच कठीण परिस्थितीतून मार्ग काढायलाही शिकवतात. म्हणून या चार राशींनी नोव्हेंबरमध्ये काय काळजी घ्यावी, काय करावं, तर सिंह राशीच्या लोकांना नोव्हेंबरमध्ये काही कामांमध्ये अडथळे येऊ शकतात. तुमच्या प्रयत्नांना लगेच यश मिळणार नाही, त्यामुळे संयम ठेवा. सहकाऱ्यांशी मतभेद किंवा वरिष्ठांशी वाद टाळा. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीचा निर्णय विचारपूर्वक करा. त्यानंतर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुद्धा नोव्हेंबरमध्ये कामाचा ताण वाढू शकतो. आरोग्याच्या समस्यांमुळे कामात अडथळे येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी राजकारण टाळा आणि आपले काम प्रामाणिकपणे करत राहा. नवीन नोकरी शोधत असाल तर थोडे थांबावे लागू शकते. त्यानंतर मीन राशीला सुद्धा करिअरमध्ये अनिश्चितता जाणवू शकते. कामात लक्ष केंद्रित करणं थोडं कठीण वाटेल. कोणताही महत्त्वाचा निर्णय घाईनं घेऊ नका. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर चांगल्या संधीची वाट पहा. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी या काळात तुम्ही काही उपायसुद्धा करू शकता.
जर तुम्हाला करिअरमध्ये शनिदेवाची कृपा हवी असेल तर तुम्ही दररोज हनुमान चालीसा म्हणा. हनुमानाची उपासना केल्यानं शनिदेव प्रसन्न होतात. दर शनिवारी शनी स्तोत्राचं पठण करा, यामुळे शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी होतो. गरजू लोकांना, विशेषतः वृद्ध आणि दुबळ्या लोकांना मदत करा किंवा आर्थिक मदत करा. शनिदेव न्याय आणि परोपकाराने खूप प्रसन्न होतात. दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवांना मोहरीचं तेल अर्पण करा. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि संध्याकाळी तेलाचा दिवा लावा. कामात आणि व्यवहारात प्रामाणिकपणा ठेवा. कुणाशीही अन्याय करू नका. आपले काम कठोरपणे आणि वेळेत पूर्ण करा. शनिदेव कठोर परिश्रमाचे फळ नक्कीच देतात. तर मंडळी, शनिदेव हे काही आपले शत्रू नाहीत, ते आपले शिक्षक आहेत, आपले कर्म सुधारणारे मार्गदर्शक आहेत. नोव्हेंबर 2025 मध्ये शनी महाराजांची दृष्टी तुमच्या करिअरला एक नवी दिशा देणार आहे. काही राशींना सुवर्ण संधी मिळेल तर काहींना संयमाने आणि प्रामाणिकपणे काम करण्याची शिकवण मिळेल. लक्षात ठेवा, शनिदेव नेहमी सचोटीला आणि मेहनतीला साथ देतात. त्यामुळे कोणतीही भीती न बाळगता आपले काम करत राहा आणि शनिदेवाचे आशीर्वाद मिळवा. तुमच्या राशीला नोव्हेंबरमध्ये काय मिळणार आहे असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही शनिदेवाच्या कृपेचा लाभ घेता येईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.